मंडळींनो, सुरुवातीलाच सांगतो, हा व्हिडिओ कुणावर दोष ठेवण्यासाठी नाही, पण एक कटू सत्य समजून घेण्यासाठी आहे. अनेक बायका मनापासून म्हणतात, मी सगळं करते, घर, संसार, जबाबदाऱ्या, तरी माझा नवरा माझ्यापासून दूर का जातो? पण सत्य असं आहे की नवरा अचानक बदलत नाही. तो एकदम दुरावलेला होत नाही. तो हळूहळू गप्प होतो, हळूहळू कमी बोलतो आणि एका टप्प्यावर भावनिकरित्या पूर्णपणे दूर जातो. आज आपण अशाच काही सवयींबद्दल बोलणार आहोत, ज्या बहुतेक बायका नकळत करतात आणि ज्यामुळे नात्यातील ओढ दररोज थोडी थोडी कमी होत जाते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित तुमच्या नात्याचं खरं उत्तर लपलेलं आहे. बहुतेक संसार एकाच मोठ्या भांडणामुळे तुटत नाहीत. ते तुटतात दररोजच्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे. नवरा घरात असतो, पण मनाने नसतो. तो हसतो, पण आतून थकलेला असतो. आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट काय माहिती? हे थकणं कोणालाच दिसत नाही. बायकोला वाटतं तो शांत आहे, म्हणजेच सगळं ठीक आहे. पण शांत नेहमी शांततेची निशाणी नसते. कधीकधी ती माघार घेण्याची सुरुवात असते. तर स्त्रियांची सवय नंबर एक, सतत दुरुस्ती, टोमणे आणि मी बरोबर. बहुतेक बायका असं म्हणतात, मी त्याच्या भल्यासाठीच बोलते. पण प्रश्न हा नाही की तुम्ही काय बोलता, प्रश्न आहे कसं बोलता. नवरा काहीतरी करतो तुमच्या अपेक्षेप्रमाणे नाही, आणि लगेच शब्द येतात, असं नाही करत, हे तुला कधी कळणार, मी सांगितलं नव्हतं का? हे शब्द छोटे असतात, पण रोजचे असतात. सुरुवातीला नवरा उत्तर देतो, वाद घालतो, स्वतःला सिद्ध करायचा प्रयत्न करतो. पण हळूहळू तो गप्प बसायला शिकतो, कारण त्याला कळतं, इथे माझं ऐकून घेतलं जाणार नाही. बायकोला वाटतो तो किती शांत झाला आहे, पण सत्य असं आहे, तो शांत नाही, तो माघार घेतोय. पुरुष अपमान सहन करतो, पण तो विसरत नाही. आणि ज्या दिवशी तो बोलणं थांबवतो, त्या दिवशी त्या नात्यात आधीच जखमी झालेलं असतं. सवय नंबर दोन, नवऱ्याला गृहीत धरणं. तो आहेच ना, तो समजून घेईल, तो माझ्यासाठी एवढं तरी करेलच. ही वाक्य ऐकायला साधी वाटतात, पण ही सवय नात्यासाठी खूप धोकादायक असते. नवरा प्रयत्न करतो, जबाबदाऱ्या उचलतो, घर चालवतो, समस्या हाताळतो, पण त्याच्या प्रयत्नांवर कोणी थांबून धन्यवाद म्हणत नाही. हळूहळू त्याला असं वाटायला लागतं, मी जे करतो ते अपेक्षितच आहे, त्याचं मूल्य नाही. आणि लक्षात ठेवा, जिथे कृतज्ञता संपते तिथे प्रेम थकायला लागतं. नवरा अजूनही घरात असतो, काम करत असतो, पण आतून रिकामा होत जातो.
सवय नंबर तीन, तुलना आणि हसत केलेला अपमान. फलाण्याचा नवरा बघ, माझ्या भावासारखा का नाहीस, तुझ्या आईसारखाच का आहेस, हे सगळं हसत हसत म्हटलं जातं. पण हसत केलेला अपमान सगळ्यात खोल जखम करतो. पुरुष स्वतःची तुलना कधीच सहन करत नाही. तो बाहेरून शांत राहतो, पण आतून तुटून जातो. आणि लक्षात ठेवा, ज्याला घरात कमी लेखलं जातं तो घरापासून नक्कीच दूर जाऊ लागतो. सवय नंबर तीन, भावनिक दुर्लक्ष. घर आहे, संसार आहे, पण संवाद नाही. एकत्र झोपता पण स्पर्श नाही. एकत्र राहता पण जोड नाही. नवऱ्याच्या भावना कोणी ऐकत नाही, त्यांच्या थकव्याला कोणी ओळखत नाही. आणि इथेच नातं मरतं. भांडणात नाही, फसवणुकीत नाही, तर दुर्लक्षात. हा व्हिडिओ दोष देण्यासाठी नव्हता, पण जाणीव करून देण्यासाठी होता. नातं वाचवायला मोठ्या गोष्टी लागत नाहीत. कधीकधी फक्त काही सवयी थांबल्या तरी नातं पुन्हा श्वास घ्यायला लागतं. नवरा बदललेला वाटत असेल तर एकदा स्वतःला विचारा, तो का गप्प झाला? उत्तर कठीण असेल, पण गरजेचं असेल. हा व्हिडिओ ऐकताना काही बायकांना अस्वस्थ वाटलं असेल, पण स्वतःला एक प्रश्न विचारा, नवरा खरंच बदलला की तो हळूहळू गप्प झाला? पुरुष रडत नाही, तक्रार करत नाहीत, ते फक्त आतून दूर जातात. आणि जेव्हा बायकोला जाणवतं की तो हातातून निसटला, तेव्हा उशीर झालेला असतो. हा व्हिडिओ दोष देण्यासाठी नाही, पण जर यामधील एखादी सवय तुम्हाला स्वतःमध्ये दिसली असेल तर अजून वेळ गेलेला नाही. कारण नातं प्रेमामुळे मरत नाही, ते मरतं दुर्लक्षामुळे. आणि गरज असेल तर आजच काहीतरी वेगळं करा.